नमस्कार. नाशिकमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आवाज उठवला जाणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्यावर झालेल्या आसमानी संकटाला महायुतीने दुर्लक्ष केलेलं आहे. आज त्याच शेतकऱ्यांचा आवाज या महायुतीच्या बहिऱ्या सरकारवर पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. खरं म्हटलं तर मी महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती करणार आहे. कधी नव्हतं एवढं आसमानी संकट मे महिन्यापासून आतापर्यंत आपल्यावर आलेलं आहे. प्रचंड अवकाळी पाऊस, प्रचंड नुकसान, खरीप गेलं, रब्बी सुद्धा गेलं, उभी असलेली पिकं ही पावसामध्ये संपून गेली. सातत्याने सरकारकडे आपण टाहो फोडतोय, त्याला कमी का काय, पण बळीराजाकडे लक्ष देण्याला या युती सरकारला वेळ नाही. आपापसातमध्येच एकमेकांच्या कुरघोडी राजकारण करण्यामध्ये गुंतलेले आहे. आवाज उठवणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आपण जर बघायला गेलं हे कमी पडतं का काय, मग माझा बळीराजा पीक कर्ज मागायला गेला तर सिबिलचा अडथळा, बी बियाणं खत महाग होणं, शेती साहित्य खरेदी विक्रीत घोटाळा अशा अनेक समस्यावर उपाययोजना करण्यापेक्षा सरकारकडून या बळीराजाला झुलवत ठेवलं जात आहे. आज या गेंड्याच्या कातडीच्या सरकारवर आपण आवाज उठवणं गरजेचं आहे. बस झालं, आता धार्मिक राजकारणामध्ये आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न होतोय आणि या धार्मिक राजकारणाचं राजकारण करून या महायुतीने आपला स्वतःचा स्वार्थ साधलेला आहे. आता सामान्य लोकांचा आवाज हा आपल्याला उठवायला पाहिजे आणि म्हणून 15 तारखेला नाशिकला एक शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा येतोय. ओला दुष्काळ जाहीर करावा आणि त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, या प्रश्नावर सबसिडीसुद्धा रद्द करावी, GST रद्द करावी, याच्याबरोबर स्मार्ट मीटर, प्रीपेड मीटर अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत. हमी भाव हा एक प्रश्न आहे. आज कांदा, कापूस, द्राक्ष, कोणकोणती पिकं, या सर्व पिकांची हमी भाव नाही, शेतकरी आज अडचणीत आलेला आहे आणि म्हणून हा आवाज आता उठवायचा आहे. नाशिकच का केलं? नाशिकच्या यावेळेला शेतकऱ्यावर प्रचंड प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आवाज हा नाशिकमधून उठवून हा महाराष्ट्राच्या असलेल्या शेतकऱ्यांना निश्चितपणाने एकत्र आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि मला अभिमान आहे की एक नेता असा होता ज्यांनी कृषी मंत्री असताना या देशाचं उत्पन्न परराज्याच्या आणि परराष्ट्राला सुद्धा देऊ शकतं इतका शेतकरी सक्षम केला. 75,000 कोटीचं कर्ज माफ करण्याचं धाडस फक्त त्या नेत्याने सरकारच्या माध्यमातून दाखवला. ते नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत.
अनेक नेते आम्ही उपस्थित राहणार आहोत आणि त्यावेळेला या बळीराजाचा आवाज जिल्ह्या जिल्ह्यातून निवेदन येतील ते एकत्रित करून आदरणीय पवारसाहेबांच्या माध्यमातून या राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि सरकारला आम्ही निवेदन देणार आहोत आणि मागणी करणार आहोत की या शेतकऱ्यांचे असलेले प्रश्न, ज्या व्यथा, पूर झाला, अनेक गोष्टी झाल्या, त्यातून जमिनी खरडून गेलेल्या आहेत, परंतु आजही ओला दुष्काळ निकषामध्ये अडकलेला आहे. परत एकदा बळीराजा आत्महत्या करू नये, रोज आत्महत्या होत आहेत, ते करू नये म्हणून आता आवाज हा उठवणं गरजेचं आहे. सुरुवात आम्ही केलेली आहे, आपण सगळेजण सामील व्हा. एक दिवस असा येईल याचे पडसाद होतील, क्रांती होईल आणि शेतकरी बळीराजाला न्याय मिळेल. म्हणून आपण 15 तारखेला 10:30 वाजता सगळेजण ताकदीने गोल्फ मैदानला येऊ. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा जाणार आहे. माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना, अध्यक्षांना, सगळ्यांना मी विनंती करणार आहे, हजारोच्या संख्येने आपण सगळेजण ताकदीने या ठिकाणी उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.